जय भवानी. आपण समक्ष जो कार्यक्रम पाहत आहोत हे महानवमीच्या दिवशी हवन झाल्यानंतर माता भगवतीचं जागर आपल्या इथं अहिल्यानगर काळमाथाची तुळजा भवानी येथे माता भगवतीचं जे जागराचा विधी असतो तो या दिवशी केला जातो. याच्यामध्ये माहूरगडच्या रेणुका मातेला माता भगवतीला विडा तांबुलाचा प्रसाद दिला जातो. पंचप्राणाचा विडा, अहंकार मोह मत्सर सर्व काय माता भगवतीने आमचं जाळून घ्यावं या भावनेने माझं शिष्यमंडळ व जे भाविक आलेले असतात यांच्या हाताने देवीला विडा जो असतो तो कुटून घेतला जातो आणि त्यानंतर सुरू होतो भळंद्याची पद्धत. ही पद्धत एक आगळी वेगळी पद्धत आहे. ही राशीन येथे यमाई देवीला, मूळची यमाई माता ही माहूरगडची असं म्हणलं जातं. यमाई तुकाईचं स्थान आहे आणि तीच परंपरा आमच्या गुरु परंपरेपासून सुरू आलेली आहे. त्याला रेणुका मातेचं भंद किंवा भळंद असं म्हणलं जातं. कुमारिका पूजन सर्वप्रथम याच्यामध्ये केलं जातं. त्यानंतर भळंद्याची केळी जी असते त्याला खुरप्याने जे आहे ते फोडलं जातं. माहूरगडच्या रेणुका माता प्रित्यर्थ ही केलेली माता भगवतीची सेवा, भळंद्याची पूजा असं याला म्हणलं जातं. याचं एक आगळं वेगळं विशिष्ट महत्व आहे. माता जगदंबेला अतिशय प्रिय असणारा हे भळंद सूतक मिटवण्यासाठी किंवा आपल्या घरावरती एखादं दुःख आल्यानंतर पुढं माता भगवतीला प्रार्थना केली जाते की भविष्यात कुठल्याही प्रकारचं दुःख जगदंबे आमच्या घरावरती येऊ देऊ नको आणि आलं तरी या अग्नीमध्ये भस्म कर, अशा निस्वार्थ भावनेने माता भगवतीचं हे भळंद जे आहे ते केलं जातं. गोंधळी जे आहे ते देव आळवल्यानंतर माता भगवतीला संभळाने हाक मारत असतो व संभळाशिवाय भळंद्याची पूजा करताच येत नाही आणि गोंधळाशिवाय भळंद जे आहे ते फोडलं जात नाही. ज्यांना माता रेणुकेचा संचार असतो, सेवा असते, तोच व्यक्ती हे भळंद जे आहे ते फोडू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये खण आणि वोटीचं सामान, काळेमणी, हिरव्या बांगड्या, चोळीचं खण इत्यादी वस्तू ठेवल्या जातात. आणि या वस्तू भळंद झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये अग्नी पेटवली जाते, सव्वा किलो तेल टाकलं जातं, परंतु ती चोळी डाग न लागता, कुठल्याही प्रकारचा काळ डाग न लागता किंवा न जळता ती चोळी निघत असते. हे माता भगवतीचं रेणुकेचं सत्व आहे. ही तुम्ही श्रद्धा म्हणा किंवा अंधश्रद्धा म्हणा, आमच्या श्रद्धेचं बाग माता माहूरगडची रेणुका माता आहे आणि दरवर्षी ही विधी आपल्या मंदिरात होत असते. काळमाथ्याच्या भवानी या मंदिरात हा विधी पार पाडला जातो.
त्यानंतर जे वारेवाले असतात, जे संचार ज्यांना माता भगवतीचं असतं, वाऱ्याचे जे मानकरी आहेत त्यांना हे भळंद खेळण्याची मुभा असते. आणि देवी संचार स्वरूपात देवीचा संचार होतो आणि संचार स्वरूपात हे भळंद जे आहे ते खेळवलं जातं. हे इतकं भयानक प्रमाणात तपलेलं असतं की याला आपण सेकंदभर देखील हात लावू शकत नाही, परंतु तास तासभर वाळे या भळंद्याला हातात घेऊन लोकांचे कोडे सोडवतात आणि माता भगवतीचा आशीर्वाद म्हणून पूजलं जातं. त्यानंतर देवीच्या शयनाची वेळ आपल्या इथं होते. शयनपूजेसाठी जोड दिव्याची आरती ओवाळली जाते. पाच सुवासन्या ज्या मानाच्या आहेत त्या जोड दिव्याने माता भगवतीला ओवाळतात. युद्धावरून आलेल्या जगदंबेचं आवक्षण केलं जातं, दृष्ट काढली जाते आणि दही भाताचं नैवेद्य माता भगवतीला दिलं जातं, केशर भाताचं नैवेद्य दिलं जातं आणि माता भगवतीला विश्रामासाठी एक वेगवेगळ्या ओव्या आपल्या इथं गायल्या जातात. शयन ओवी जी आहे ती माता जगदंबेची या दिवशी गायली जाते. दसऱ्याच्या आदल्या दिवशी हा कार्यक्रम असतो. पहाट होते कार्यक्रम संपता संपता आणि पहाट पहाट जसं तुळजापूर या क्षेत्री माता भगवतीला निद्रस्त केलं जातं तसं आपण अहिल्यानगर काळमाथा तुळजाभवानी देवीला चार दिवस फक्त सिंहासनावरच तेलार्पण करतो आणि त्यानंतर पावलं हे गादीवर उचलून ठेवतो. ओम काली जय भवानी.